तुम्हाला माहित असेल मला प्रॉब्लेम आहे कानाचा, नाही का, ऐकू येत नाही. जय भीम. हा बुलंद आवाज कोणी दिला असेल तर ते नाव काय ऐकू नाही आलं? येस, बाबासाहेब आंबेडकरांनी हा आवाज दिलाय आणि या आवाजाच्या ताकदीवर मी इथं उभी आहे. सर्वप्रथम माणसाला माणसाच्या रांगेत आणून उभ्या करणाऱ्या सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन. मंचावर उपस्थित सर्व मान्यवरांना माझा क्रांतिकारक जय भीम. सुजात भैया, आपण इथे आलात आणि हे काय रान पेटवले तुम्ही, आणि ह्या पेटलेल्या रानावर इथं आता वंचितांच्या पोटाची भाकर भाजल्या जाईल, त्यांची राजकीय भूक भागल्या जाईल, हे स्वप्न आता डोळ्याला दिसायला लागले. पण हे नुसते ह्या आगीवर चालणार नाही. कुठलीही चूल पेटती ठेवायची तर त्याला इंधन लागणार आहे. मग ते इंधन विचारांचं आहे, माणसांचं आहे, तुमच्या लढाईतल्या सातत्याचं आहे. नाही तर झालं, मेळावा संपला, निघाले घरी. आबांनी एवढं पेटवल्यानंतर मी पाण्याचा शिंतोडा मारणे योग्य नाहीये, पण मला ह्या गोष्टी तुम्हाला जाणीव करून द्यायची की आपण आपली राजकीय भूक गहाण ठेवली आहे का, याचा आपण विचार करायला पाहिजे. का आपल्याला आपला नगरसेवक व्हावा असं वाटत नाही? का आपल्याला आपला सरपंच व्हावा असं वाटत नाही? का आपल्याला आपली माणसं सत्तेत बघावीशी वाटत नाही? आईला पटलं. आम्ही काय करतोय, आमचे आमदार खासदार का होत नाही याचं आकलन करणार आहोत की नाही? इथं आलेल्या सगळ्या आंबेडकरी माणसांना माझं एक आव्हान आहे. बाळासाहेबांनी अख्खी हयात दिली आहे Ambedkar नावासाठी, आंबेडकरांच्या विचारांसाठी, आणि आता परत पोटचं लेकरू एवढ्या खस्ता असताना, माहीत असताना सुद्धा परत तुमच्याकडे धाडले की यांना वाट दाखवायची जबाबदारी आपल्याकडे, आपल्याकडं तो नेतृत्वाचा वारसा घेऊन परत पुढे यायचे आणि आपण त्यांच्यासोबत कसे वागतोय. मी इथे समन्वयक म्हणून नियुक्ती झाल्यापासून फिरतीये, लोकांशी भेटतीये, बोलतीये, आणि हे जे काही बोलतीये हे माझ्या अनुभवातून आलेले शब्द आहेत.
मी हिजडा समूहातली प्रतिनिधी आहे. हिजडा ही माझी खूप चांगली आयडेंटिटी आहे, त्याला शिवी म्हणून घेऊ नका. मी घिसड्याचा लेकरू आहे. मला बाबासाहेब कळले, त्याच्यानंतर मला कोणालाच कळवून घ्यायची गरज पडली नाही. एकदा बाबासाहेब डोक्यात घुसले की परत मला कुठलीही काठी लाठी, हा त्याच्यानंतर इकडची गादी उशी खुर्ची काही समजून घ्यायची गरज पडली नाही. लोक म्हणतात सत्तेत गेलं पाहिजे, इकडं गेलं पाहिजे, तिकडं गेलं पाहिजे, गेलं पाहिजे, पण कसं गेलं पाहिजे त्याचे काही मापदंड ठेवणार आहात की नाही तुम्ही? ती मापदंड मी ठरवले. मी कोणाची चप्पल माझ्या डोक्यावर घेऊन काम करणार नाही. ज्याला करायची त्यांना खुशाल लकलाप करा. आमच्या हजारो पिढ्या डोक्यावर चप्पल घेऊन फिरण्यात गेल्या, आता आम्ही ठेवणार नाही. आणि तुम्ही तीन पिढ्यांमध्ये जर सुस्तावले असाल, बाबासाहेबांचं आरक्षण, बाबासाहेबांनी दिलेली सुविधा, बाबासाहेबांनी दिलेली सुरक्षा, आणि त्याच्यात जर तुम्ही सुस्तावले असाल तर अजून तीन पिढ्यानंतर तुमच्या पोरांच्या डोक्यावर चपला इमॅजिन करा. ही चळवळ जिवंत आहे तोपर्यंत तुमचं स्वातंत्र्य जिवंत आहे. त्याच्यानंतर तुमची जागा काय असेल याचा जरा एकदा विचार करा. माझं काय, मी खतम, बात खतम. तुमचे लेकरं बाळ होणार आहे. स्वाभिमानाची किंमत काही असू शकत नाही, त्याला गहाण ठेवू नका. कोणाच्याही दाराला गहाण ठेवू नका. आणि गहाण ठेवणारा कुठेही असो तो आरसा पाहू शकत नाही, तो आरसा पाहू शकत नाही. मी माझा आरसा स्वाभिमानाने पाहू शकते, कारण की माझ्या पदराला बेईमानीचा डाग नाही. आज जिथे इथे सगळ्या कार्यकर्त्यांचं ऋणात त्यांचं ऋण जाणून त्यांचा सत्कार करण्यात येणार आहे, मला असं ते खूप महत्वाचं आहे. पायाचा दगड कधीच कुणाला दिसत नसतो, तो जमिनीच्या आत असतो. लोक शिखराला वंदन करतात, पण ते मंदिर, ती बिल्डिंग त्या पायावर उभी असती जे जमिनीच्या आतमध्ये खोलात रुतल्या गेले, जे कुणालाही दिसत नाही. आणि आपल्याला त्याचं स्मरण होणं खूप गरजेचं आहे. आणि आपल्याला येणाऱ्या पिढ्यांसाठी स्वतःला पायात रोवून घेणं मी तितकंच गरजेचं आहे. मी शिखराला राहीन, मला भाईच्या शेजारी जागा पाहिजे, फोटोत मी आलो पाहिजे, माझं हे झालं पाहिजे, ते झालं पाहिजे, नाही.
मंगेश बकरे काय म्हणताय ते?
मला मला असं वाटतंय की येत्या काळामध्ये लोकसभेत, विधानसभेत, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये हिजड्यांचे प्रतिनिधी गेले पाहिजेत, आमदार दिसले पाहिजेत, खासदार दिसले पाहिजेत.
इथं अरुणाबाला वाटते पारध्याचं पोरग आमदार झालं पाहिजे, खासदार झालं पाहिजे. तिकडं अनिल भाऊला वाटते बिलाच्या पोरांनी हे केलं पाहिजे. आणि बाबासाहेबांनी तर तुम्हाला रेडीमेड सगळं पॅकेज दिलेलं आहे. तुम्हाला का वाटत नाही की आमचा माणूस, आमच्या विचारांचा माणूस पुढे गेला पाहिजे? का नाही वाटत? तर ते वाटू द्या. स्थानिक स्वराज्य संस्थांची तयारी करा, गट गण बांधणीमध्ये मदत करा, सगळंच मॅन मनी मीडिया मसल्स या सगळ्या पद्धतीची तयारी वंचित बहुजन आघाडीला निवडून आणण्यासाठी खूप गरजेची आहे. नाहीतर ही गर्दी काही कामाची नाही. ही गर्दी अंत्ययात्रेत आलेल्या लोकांची गर्दी ठरेल. कारण की तुम्ही जर सुखादुखात सोबत नसाल तर मौतीला येऊन रडण्यात काहीही अर्थ नाही. उद्या बोंबा मारायचा नाही की आंबेडकरी नेतृत्व दिसत नाही. दोन हजार अठराच्या आधी मी बी अडाणी होते. हा, दोन हजार भीमा कोरेगाव जोपर्यंत नव्हतं झालं तोपर्यंत मी बी अडाणी होते, मला बी नव्हतं माहिती. मी काय म्हणायचे, कोणाच्या मागं जायचं, आंबेडकरी नेतृत्व दिसत नाही, पर्याय नाही. आज तुम्हाला बाळासाहेबांनी पर्याय दिले, बाळासाहेबांनी आंबेडकरी लीडर घडवले, तुमच्या समोर आणून उभे केले. आणि जरी तुमच्या डोळ्याला दिसत नसतील तर तुम्ही आंधळे झालेले आहात. गुलामीची सवय लागली आहे, ती पट्टी झटका, परत एक व्हा, हेवे दावे सोडा, प्रेम करा एकमेकांवर, मैत्री भाव जपा एकमेकांबद्दल. आणि ही येणारी स्थानिक स्वराज्य संस्था ची जी लढाई आहे आपण यशस्वी करणार का? हो का? तू छोटा वाटतोय मला. वंचित बहुजन आघाडीचा ह्या आवाजा इतकी बुलंद तयारी आपण करूयात. मी फार वेळ घेणार नाही, मलाही सुजात भाईला ऐकायचंय. आणि समन्वयक म्हणून माझी आता अजूनही इथे जबाबदारी आहे. तुमच्याकडे काही नवीन आयडिया असतील त्यांचं स्वागत. तुम्हाला माझ्याशी संपर्क करायचा असेल, तुमच्याकडे काही वेगवेगळ्या क्षेत्रातल्या लोकांची बांधणी करायची असेल तरीही स्वागत. माझा नंबर आहे नव्याण्णव बावीस चौसष्ट शून्य सहा बावीस, तुम्हाला तो अवेलेबल होईल कुठेही. आपण सगळेजण मिळून एक मोंड बांधूयात, येणाऱ्या इलेक्शनमध्ये चांगले रिझल्ट नाशिकमधनं काढून दाखवूयात. इथं बाबासाहेबांना या नाशिकमध्ये काळाराम मंदिराचं दार उघडण्यासाठी दगडगोटे खावे लागलेले, एवढं लक्षात ठेवा. आणि तुम्ही काय देताय, तुम्ही दुसऱ्यांना मतदान करणं, फलाना लई चांगला आहे, ढिमका लई चांगला आहे, त्याच्याकडे पावर आहे, त्याच्याकडे पैसा आहे, त्याच्याकडे अमके, त्याच्याकडे ढिमके, त्याला दिलेले एक वोट तुम्ही बाबासाहेबांना फेकून मारलेला एक दगड आहे, एवढं लक्षात ठेवा. जय भीम.